नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आपला सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करत आहोत shankhayatra या पवित्र प्रवासात. आज आपण आपल्या यात्रेत आलो आहोत एका शांत, पवित्र आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेल्या स्थळी, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव, वसई. चला तर मग करूया स्वामींच्या तेजस्वी रूपाचे दर्शन आणि करूया शंखनाद.
श्री स्वामी समर्थांचा अवतार हा जगाच्या कल्याणासाठी आहे. श्री स्वामी समर्थांचा अवतार ही भगवंतांची सर्वात मोठी लीला आहे. स्वामींनी ज्ञानी अज्ञानी लोकांच्या हृदयात भक्ती मार्गाची ज्योत पेटवली. भक्तांकडे वाट स्थापन करून लोकांना सत्याचा मार्ग दाखवला. असाच एक श्री स्वामी समर्थांचा मठ नालासोपारा स्टेशनपासून नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या भुईगाव येथे आहे. माऊलींच्या मठाचे वैभव चार हजार स्क्वेअर फुटात म्हणजेच चार गुंठ्यात बहरले आहे. भुईगावात प्रवेश केल्यानंतर रस्त्याच्या एका वळणावर मठाचा मार्ग दाखवणारा छोटा फलक आहे. गल्लीत प्रवेश केल्यानंतर एक दगडी बांधणीची विहीर आहे. त्याच्या उजवीकडे पाहिले तर मठाचा कळस दृष्टीस पडतो. मठाच्या कळसावर हिंदू धर्माच्या अस्मितेचे प्रतीक असलेला भगवा ध्वज मोठ्या डौलाने वाऱ्यावर फडकताना दिसतो. मठात प्रवेश करण्या अगोदर सभामंडप असून थोर सत्पुरुष संत महंतांचे फोटो लावलेले आहेत. बाहेरून मठ चारी बाजूने बंदिस्त वाटतो, तरी भरपूर सूर्यप्रकाश व शुद्ध हवा मुक्तपणे खेळती राहावी म्हणून भरपूर शोभिवंत खिडक्या व दरवाजे ठेवण्यात आले आहेत. या मंडपात एक कडुलिंबाचे झाड असून तेथे शिर्डीच्या साईबाबांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. मठाच्या जवळ औदुंबराचे झाड आहे. तेथे विठ्ठल रखुमाई व स्वामी समर्थांच्या तसेच श्री शंकर महाराजांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. मठाच्या प्रवेशद्वारासमोर तुळशी वृंदावन असून दरबारात श्री गणेश व श्री हनुमान ही देवते दृष्टीस पडतात. मुख्य गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थ माऊलींची अतिशुभ्र संगमरवरी तेजपुंज व दैदिप्यमान मूर्ती आहे. त्याला एक तेजोमय झळाळी दिसते. प्रथम जमिनीवरील कासवाला नमस्कार करून पुढे जावे लागते. श्री स्वामी समर्थांची बैठी मूर्ती डोळ्यांचे पारणे फेडते. मागे श्री गुरुदत्तांची बोलकी प्रतिमा लक्ष वेधून घेते. श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव हे शक्तिपीठ म्हणून उदयास येत आहे. हा मठ भक्तिमार्गाचे शक्तिकेंद्र बनत आहे.
श्री संदीप म्हात्रे यांना स्वामींनी दिलेल्या दृष्टांतानंतर श्री स्वामी भक्त सुनील गोरक्ष यांच्या संकल्पनेतून मठाचा आराखडा व स्वरूप तयार झाले. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक तीस मार्च दोन हजार सहा रोजी मठ उभारणीस सुरुवात झाली. दिवस पुढे पुढे सरकत होते. दीड वर्षात मठ उभा राहिला. स्वामी भक्त श्री सुनील गोरक्ष काकांच्या देखरेखीखाली मठाची निवांत सुंदर वास्तू उभी राहिली. मुहूर्त ठरला माघ शुद्ध बारा दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार आठ या शुभदिनी सुंदर तसेच चैतन्यमय असे प्रत्यक्ष स्वामी समर्थ असल्याचा भास निर्माण करणारी श्रींची मूर्ती मठात सुप्रतिष्ठित झाली. या प्रसंगी वसई, नाशिक व त्र्यंबकेश्वर येथील बारा ब्रह्मवृंदांच्या साह्याने तीन दिवस प्राणप्रतिष्ठा सोहळा चालू होता. या प्रसंगी वसई पंचक्रोशीतील जवळपास तीन हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. हा सोहळा परमपूज्य जनार्दन स्वामींचे परम शिष्य श्री अप्पासाहेब देसाई यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. श्री स्वामी समर्थांची तेजस्वी मूर्ती गाभाऱ्यात विराजमान पाहून चित्तास मनशांती मिळते व आगळी प्रसन्नता लाभून भाविक श्री स्वामी समर्थांच्या चरणी विलीन होत आले आहे. पहिल्या वर्षापासून मठात श्री स्वामी समर्थ प्रगट दिन, श्री स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि मठाचा वर्धापन दिन असे उत्सव सुरू झाले. तसेच मठातून अक्कलकोट यात्रा सुरू झाली. भुईगाव आडवाटेवर असल्यामुळे इथे हॉटेल्स किंवा खानावळीची सोय नाही. त्यामुळे विशेषतः गुरुवारी दुपारी येणाऱ्या भक्तांची जेवणाची गैरसोय होत होती. ही अडचण संदीप दादांच्या कानापर्यंत गेली, परंतु ही गैरसोय दूर करणे तसे सोपे नव्हते. तरी महाप्रसादालय उभे करण्याचा संकल्प स्वामीचरणी सोडला. अनेक भक्तांनी मदतीचा हात पुढे केला. नाना विविध अनेक अडचणींवर मात करून सुनियोजित पद्धतीने बांधकाम पूर्ण करण्यात आले आणि वर्षभरात मठासमोरील मोकळ्या आणि उजाड जागेवर एक विशाल आणि सुंदर समर्थ महाप्रसादालय मोठ्या दिमाखात उभे राहिले. दर गुरुवारी व रविवारी दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचे आयोजन केले जाते. तसेच दररोज चहाची विनामूल्य सेवा इथे देण्यात येते. स्वामी कृपेने पसारा वाढत होता. विद्वान मंडळी, कीर्तनकार यासारखी मंडळी बाहेरून येत होती. परगावातील भक्त, साधक यांच्या निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून महाप्रसादालयाच्या आवारात दोन खोल्यांचा अद्ययावत साधक निवास बांधला गेला. त्याचे उद्घाटन दिनांक तेवीस मार्च दोन हजार सतरा या दिवशी परमपूज्य शरदकाका लाटकर महाराजांच्या हस्ते झाले. वरील सगळी माहिती समर्थांकित या श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव बिपिनचंद्र ढापरे यांच्या पुस्तकातून घेण्यात आली आहे.
चला तर मग जाणून घेऊया स्वामी दर्शनाचा अनुभव त्यांच्या भक्तांच्याच मुखात.
अ, ही जागा केवळ मठ नसून इथे श्रद्धा, सबुरी आणि आत्मशांतीचा अनुभव देणारे स्थान आहे. इथे आल्यावरती विचार थांबतात, मन तृप्त होतं आणि मनात एकच भाव येतो, तो म्हणजे स्वामी आणि स्वामी. स्वामी जसे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इथे आल्यावरती त्यांच्या या शब्दांची आणि त्यांच्या अस्तित्वाची मनाला प्रचिती होते. एवढंच सांगू.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
अशाच दिव्य दर्शनासाठी आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा shankhayatra. तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी एक शंखनाद, तुमचा एक शेअर म्हणजे आमच्यासाठी एक भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब म्हणजे ही shankhayatra अखंड सुरू ठेवण्याचं वचन. चला तर मग भेटूया पुढच्या शंखयात्रेत. जय श्री स्वामी.